नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन येत आहे तुमच्यासाठी. पीएम किसान योजनाचा 16वा हप्ता 1.61 लाख लाभार्थींना याचा लाभ होणार आहे. पीएम किसान योजना 28 फेब्रुवारीला मिळणार. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 6000 नमो शेतकरी महासन्मानचे मिळणार दोन हप्ते. पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनानेही नमो शेतकरी केवायसी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला तीन टप्प्यात प्रत्येकी 2000 याप्रमाणे 6000 मिळतात. योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना मिळाला आहे. एका आर्थिक वर्षात आतापर्यंत एकच हप्ता मिळाला असल्याने आता 28 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्यातील शेतकऱ्यांना दुसरा आणि तिसरा हप्ता वर्ग केला जाणार आहे. आधार संलग्न बँक खात्यात एका क्लिकवर अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. केंद्र शासनाने शेतकरी कुटुंबांना निश्चित उत्पन्न देण्यासाठी पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत आतापर्यंत 15 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले. 28 फेब्रुवारीला शेतकऱ्यांना 16व्या हप्त्याचे 2000 वर्ग केले जाणार आहेत. सोबतच राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता देखील जमा केला जाणार आहे. त्यामुळे या दिवशी पात्र लाभार्थींना एकूण 6000 रुपये मिळणार आहे. पीएम किसान माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6000 रुपये तीन टप्प्यात प्रत्येकी 2000 याप्रमाणे दिले जातात. योजनेच्या ई-केवायसी व इतर अनुषंगिक प्रक्रिया पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांनाच हा हप्ता मिळणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील पात्र असलेल्या 1,70,200 शेतकऱ्यांपैकी 1,61,511 जणांनी ई-केवायसी पूर्ण केली असून त्यांना हा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अजूनही 8689 शेतकऱ्यांनी ई-केवायसी पूर्ण केली नसल्यामुळे संख्या निश्चित केल्यानंतर कारंजा.